संगमनेर नगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकवा आमदार अमोल खताळ. संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. नगरपालिकेत महायुतीची सत्ता आल्यानंतर संगमनेर शहरासह विकासाचा वेग दुप्पट होईल, असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे. संगमनेर नगरपालिकेच्या वतीनं पंचायत समितीजवळील गुंजाळ नगर परिसरात ट्रक टर्मिनल उभारण्यात येत आहे. या टर्मिनलच्या कामाची पाहणी आमदार खताळ यांनी केली आहे. यावेळी ते बोलत होते.
संगमनेर शहराच्या दृष्टीने एक अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट जे आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून आणि कालावधीमध्ये संगमनेर येथे ट्रक टर्मिनल्स काम सुरू आहे. त्या कामाची पाहणी करण्यासाठी आज आपल्या महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, नगरपालिकेचे शिवसाहेब असेल, आम्ही सगळ्यांनी मिळून आज पाहणी केली. कामाबाबत काही सूचनासुद्धा नगरपालिकेच्या शिवसाहेब तसेच ठेकेदारांना दिलेल्या आहेत. काम चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे अशी आम्ही अपेक्षा ठेवतो. ज्या पद्धतीने इथं ए टी एम असेल, खाली ट्रक स truck way bridge, truck terminal संबंधित जे ऑइलचं असेल किंवा इतर आराम करण्यासाठी सुद्धा ट्रक ड्रायव्हरांना सुविधा चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रस्ताव बनला आहे आणि त्या दृष्टीने काम प्रगतीपथावर सुरू आहे. पावसामुळं काही कालमध्ये व्यत्यय आला होता, परंतु चार महिन्यात ते पाच महिन्यामध्ये काम पूर्ण करू असं आश्वासन त्यांनी आपल्याला दिलं आहे. त्यामुळे निश्चितच काम चांगलं होईल या दृष्टीने आपल्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा संगमनेर शहरात जिथं जिथं विकासाचे कामं सुरू आहेत तिथं लक्ष दिलं पाहिजे. आम्ही सुद्धा आज इथे येऊन पाहणी करून एक चांगल्या पद्धतीने संगमनेरकरांना सांगू इच्छितो का महायुती सरकारच्या माध्यमातून संगमनेरात विविध कामं प्रगतीपथावर सुरू आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा संगमनेर नगरपालिका निवडणुकीमध्ये ज्यावेळेस महायुतीचं नगराध्यक्ष व नगरसेवक तिथं राहतील त्यावेळेस विकासाचा वेग हा दुप्पट राहील. प्रत्येक वार्डामध्ये, गल्लीमध्ये जे अडचणी समस्या आहेत त्यासुद्धा लवकरच पूर्ण करण्याबाबत आम्ही प्रयत्नशील आहे. मला खात्री आहे ज्या पद्धतीने राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार व जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली संगमनेरला विविध माध्यमातून निधी मोठ्या स्वरूपात पुढील कालावधीमध्ये येणार आहे. त्यामुळे शहराचा जो विकास बऱ्याच दिवसापासून थांबला होता, एकाच कुटुंबाकडे सत्ता असल्यामुळं लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अडचणी येत होत्या, तर ते या पुढील कालावधीमध्ये निश्चित राहणार नाही याची मला खात्री आहे. त्यामुळं जनतासुद्धा आज आमच्याबरोबर मोठ्या उत्साहाने प्रवरेचा पूल असेल, लवकरच आपण हा जो नगर रोड आहे याचंसुद्धा जे काम सुरू होणार आहे पुढील आठवड्यामध्ये, ते सुद्धा आपण महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सुरुवात करतोय. त्यामुळे संगमनेरमध्ये मोठा विकासाचा कामाचा प्रसार सुरू आहे. जनतेने सुद्धा आमच्या महायुतीबरोबर राहावं या अपेक्षा आपल्या माध्यमातून व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
त्या ट्रक ड्रायव्हरांना फाय पावती राहणार आहे का?
आणि आता कसं आहे, याच्यामध्ये नाममात्र शुल्क आपल्याला ठेवावंच लागेल, कारण कुठली गोष्ट मोफत दिली तर त्याची किंमत राहत नाही. मग उद्या इथं वादविवाद, गाड्या लावण्यावरून वादविवाद होतील. काहीतरी एक शिस्तसुद्धा याला ठेवावं लागेल आणि या सगळ्या परिसराचा ज्यावेळेस आपल्याला सुरू होईल त्यावेळेस मेंटेनन्ससुद्धा अपेक्षित आहे. त्यासाठी एक नाममात्र शुल्क निश्चित नगरपालिका ठेवेल.